आता तुम्ही ऐकणार आहात Rushikesh Nikam लिखित Meghana एरंडेच्या आवाजात Chetkinicha Shodh, भाग सहावा, सुटका. सारा, मॅडी आणि टिकू साप समोर बघतच राहिले. गुहेच्या तोंडाशी म्हाकुर होता. आपल्या गुहेत कोणीतरी शिरलंय हे बघून रागानं धुमसत होता. आता काय करायचं? मॅडीनं टिकूला विचारलं. मी त्याला गुंतवून ठेवतो, तुम्ही दोघं इथून निघून जा, टिकू हळूच म्हणाला. म्हाकुर अजूनही गुहेच्या दारापाशी उभा राहून या तिघांकडे रोखून बघत होता. नाही नाही टिकू, तू आम्हाला आत्तापर्यंत केवढी मदत केली आहेस, आम्ही तुला सोडून नाही जाणार. मॅडी हळवा झाला होता. अरे मला काही होणार नाही. माझ्या वडिलांनी या म्हाकुराला एकदा असा धडा शिकवला होता, त्यानंतर तो परत कधी आमच्या घराच्या भागात सुद्धा आला नाही. मला काही होणार नाही, तुम्ही जा. सारालाही टिकूला एकट्याला सोडून जाणं पटत नव्हतं, पण वेळ खूप कमी होता. म्हाकुर कुठल्याही वेळी झपकन अंगावर येऊ शकत होता. सारानं तिथून निघायचं ठरवलं आणि तिने मॅडीचा हात धरला. पण टिकूला एकट्याला सोडून जायला मॅडीचा पायच निघाना. मॅडी रडकुंडीला येऊन टिकूकडे बघायला लागला. मी सांगितलं ना मॅडी, मला काही नाही होणार, तुम्ही जा इथून. पण कसं? म्हाकुर तर समोरच उभा आहे ना? सारानं विचारलं. थांबा, आत्ता लगेच जाऊ नका. मी त्याचं लक्ष माझ्याकडे वळवतो, मग तो इकडे उडी मारत येईल. एकदा त्यांनी उडी मारली की तुम्ही पलीकडच्या बाजूला उडी मारा आणि मी त्याच्या पायाखालून निसटतो. आपल्या बरोबर मागे त्या वेली आहेत. म्हाकुर एकदा का त्यात अडकला की आपल्याला काहीच करावं लागणार नाही. आपण आरामात सुटून जाऊ इथून. टिकूनं आयडिया सांगितली. मॅडीला ते पटलं. मागे वेली आहेत का ह्याची खात्री करायला मॅडी मागे बघायला लागला. म्हाकुर गुरगुरत हळूहळू पुढे येत होता. त्याची चाल अगदी वाघासारखी सावध होती. त्याचे ते भयानक डोळे त्यांनी मॅडीवरच रोखले होते. मागे बघू नकोस वेड्या, म्हाकुराला माणसांची भाषा कळत नाही. पण तू मागे बघायला लागलास तर त्याला संशय येईल.
Sample complete. Ready to continue?